बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले.
आता आपण ज्याच्यासाठी उत्सुक आहात असे आपले प्रमुख पाहुणे भूषण जगताप सर, ज्यांनी 300हून अधिक शिवशंभू या विषयावर व्याख्यानं दिली आहेत, त्यांचं आपण व्याख्यान ऐकूया. आता मी त्यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. ज्या मातेनं एका हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न बघितलं त्या मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषानं हे स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं ते राजे शिवछत्रपती, आणि ज्या वारसदारानं हे स्वराज्याचं देखणं स्वप्न आपल्या खांद्यावरती लिहिलं पेललं ते राजे शंभू छत्रपती, या तिघांनाही सर्वात प्रथम अभिवादन करतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवराय हा इतिहासाची अनुभूती देणारे आहेत आणि आम्ही इतिहासाची अनुभूती सांगणारे आहोत. म्हणजे अनुभूती देणे तर म्हणजे हा यांचा जो वर्षभर जे कार्यक्रम चालू असतात मी पाहत असतो. शंकरराव, तुम्ही मी आल्याला तुम्हाला पहिला प्रश्न केला की अतुल दादा असतील नाही तर बाकी सगळे, तुम्हाला वेळ कसा मिळतो यातनं, पाटील असतील ते तुम्ही सगळे वेळ कसा यातून काढता? पण एक जुनी एक वाक्य, जुनी एक म्हण आहे की आवड असली की सवड निघते, त्या पद्धतीने आपलं काम चालू असतं. अगदी मनापासून तुमच्या सर्व ग्रुपला मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जर भारतामध्ये बघायला गेलं, आपला भारत देश हा त्याची संस्कृती अगदी जुनी आहे, त्याला एक परंपरा, एक संस्कृती आहे. म्हणजे अगदी जुन्या काळापासून बघायला गेलं तर असं म्हणायचं की ह्या भारत देशामध्ये सोन्याचा धोर निघायचा आणि एकदा उन्नत असा हा भारत देश होता की, आणि याच्यावरती आक्रमण पण तेवढी झाली. सर्वात प्रथम सांगायला गेलं तर इसवी सन 311 मध्ये पहिलं जे आक्रमण झालं ते त्यांचं नाव होतं अलेक्झांडर. जगज्जेता अलेक्झांडर जो भारतावरती पहिल्यांदा चाल करून आला. म्हणजे भारत देश हा प्रगत होता, उन्नत होता, सगळ्यांना ऐकायला मिळायचं, म्हणून या भारत देशावरती सगळ्यांची नजर असायची. मग पहिलं आक्रमण जे झालं ते जगज्जेता अलेक्झांडर राजाचं झालं. अलेक्झांडर आला तो कुठं आला? आधी पाकिस्तान हा भारतामध्ये समाविष्ट होता, पाकिस्तान असेल, अफगाणिस्तान असेल, हा सगळा आपला भारत देश म्हणून सांगितला जायचा. तिथं झेलम नदी आहे, त्या झेलम नदीच्या तो टोकाला आला आणि त्यावेळेचा राजा होता पोरस राजा. आणि तो पोरस राजाला ज्याची माहिती मिळाली की आता तो अलेक्झांडर आलाय, अगदी थोडके सैन्य घेऊन अलेक्झांडर राजा आला. झेलम नदीच्या पाठी तो नदीच्या बाजूला आल्यानंतर झाला असं, त्या रात्री पाऊस जोरात पडला आणि त्या झेलम नदीला पूर आला. आणि ह्या पोरस राजाला वाटलं पाऊस आलाय, पूर आलाय की तो अलेक्झांडरचा सैनिक आपल्या या बाजूला येऊन आपल्या बरोबर लढाई एवढे करू शकत नाही. आपली लोक सगळी निवांत होती, निर्धास्त होती. पण त्याच्याकडे झालं होतं असं, अलेक्झांडर जो होता, राजाची सैन्य होते, सैनिकाची फौज जी होती, त्या फौजेमध्ये वैद्य म्हणजे डॉक्टर त्यावेळेचे असतील, इंजिनियर्स असतील, हे सगळी त्याची भरती होती. त्यांनी तिचे घोडे होते आणि तिचे प्रशिक्षित असे चांगले चांगले सैनिक होते की ते चालत्या घोड्यावरून अगदी हजार हजार, 2-2 हजार फूट बाण चालवायचे, धनुष्यबाण चालवायचे. त्यानं बाकी कुठलाही विचार केला नाही. येणारं संकट किती मोठं असलं चालेल, त्यानं पूर जो आलेला तो झेलम नदी ओलांडून पलीकडे आला आणि तोपर्यंत आपले सगळे सैनिक इकडे निर्धास्त होते. संधीचा फायदा त्याने घेतला आणि तिथं युद्ध पहिलं झालं आणि पोरस राजाचा पराभव झाला. त्यानंतर अशी शतकं गेली. चौथं शतक आलं, अफगाणिस्तानहून हुन टोळ्या, कुशाण टोळ्या पाचव्या शतकात, अशा सगळ्या टोळ्या यायच्या, भारतावरती लुटारू हे आक्रमण करायचे, लुटून हे घेऊन जायचे. पण सगळ्यात महत्वाची लढाई झाली ती इसवी सन 812 मध्ये. सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, इसवी सन 812 मध्ये मोहम्मद बिन कासिम नावाचा त्याचं पहिलं परकीय इस्लामिक आक्रमण झालं. त्यानं पहिल्यांदा त्या भारतावरती चाल केली मोठ्या प्रमाणात सैनिक घेऊन. त्यानंतर थोडे दिवस असेच गेले. मोहम्मद गजनी नावाचा, मोहम्मद गजनी हा नावाचा एक अफगाणिस्तान मधला एक जो कंदाहारमध्ये त्याचं राज्य होतं, त्यानं पहिलं, परत त्यानंतर दुसरं केलं इसवी सन 1191 मध्ये. त्यावेळी त्या दिल्ली अजमेरचे राजा म्हणून दिल्ली आपल्या भारताचे होते पृथ्वीराज सिंग चौहान. आता पृथ्वीराज सिंग चौहानांचं एक तुम्हाला सांगतो की झालं असं, पहिली लढाई जोरात झाली, त्यामध्ये पृथ्वीराज चौहानांनी त्या मोहम्मद गोरी नावाचा आला आणि त्यानं पराभव केला, पृथ्वीराज चौहान यांनी त्याचा पराभव केला. त्यानंतर दुसऱ्यांदा काही लोक आपल्यातले फितूर झाले, काही आपल्यातले राजे त्याला फितूर झाले, त्यांना तो दुसऱ्यानंतर तो आला, म्हणजे पहिल्यानंतर पकडल्यानंतर पृथ्वीराज चौहानांनी त्यांनी गयावया केली, पकडून सैनिकांनी पृथ्वीराज चौहानांच्या समोर आणला, समोर बसवला. त्यानंतर म्हणाला की राजासाहेब गलती हो गई, इस बार छोड दो हम, म्हणजे परत म्हणला मी परत येणार नाही. पृथ्वीराज चव्हाणांची सगळ्यात मोठी चूक झाली. त्याला सोडल्यानंतर तो तेवढ्याच ताकदीनं दुसरे जास्त सैनिक घेऊन परत त्यानं आक्रमण केलं आणि त्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झाला. परत काही लोक फितूर झालेली, त्यांच्या मदतीने पृथ्वीराज चव्हाण यांना पकडलं. त्यानं काय केलं, पहिल्यांदा पकडल्यानंतर तो पृथ्वीराज चव्हाण यांना कैद करून हा अफगाणिस्तान कंदाहारला घेऊन गेला. कंदाहार म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल, जिथं विमान प्रकरण घडलेलं, जे आपलं विमान जे हायजॅक झालेलं, त्या अपहरणकर्त्यांनी कंदाहारला नेलेलं, ते अफगाणिस्तान. त्या कंदाहारमध्ये गेलं. पृथ्वीराज चव्हाण यांना वाटलं की आता मी त्याला सोडलं ना तो मला सोडेल. पृथ्वीराज चव्हाण विचारू लागले, मी तुला माफ केलेलं, पण तो म्हणाला की तू म्हणलं राजा होतास, तुला कळलं पाहिजे होतं, तुझी चूक झाली, पण ती मी चूक करणार नाही, मी तुला सोडणार नाही. त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांचे तापलेल्या साया डोळ्यात घालून त्यांचे डोळे काढले. त्याच्याबरोबर बाकीचे सगळे आपले बरोबर पृथ्वीराज चव्हाणांचे सहकारी होते, त्यांचेही डोळे काढले.
तुम्हाला सांगायला गेलं तर जगाच्या पाठीवर तीन धनुर्धर होऊन गेले इतिहासामध्ये. एक पहिला अर्जुन, ज्याचं नाव घेतलं जातं महाभारतामध्ये, जो दुसरा आहे कर्ण, त्याचंही नाव घेतलं जातं, आणि तिसरं जे आहे त्यांचं नाव घेतलं जातं ते पृथ्वीराज सिंग चौहान. मग त्यांच्याकडे एक युक्ती म्हणजे त्यांच्याकडे कला होती की डोळ्याला पट्टी बांधायची ते आणि आवाजाच्या दिशेने बाण मारायचे. एखादा आवाज, एखादा पक्षी निघालाय, पक्षाचा आवाज येतोय, त्या दिशेने त्या पक्षाला बाण मारणार. एखाद्या घंटी एका बाजूला जर त्यांनी वाजवली, त्या घंटीच्या बरोबर दिशेला बाण जाणार. अशी त्यांच्याकडे एक कला होती. पृथ्वीराज चव्हाणांच्या लक्षात आलं की आता कैदेत टाकले, डोळे काढले. त्याने आपल्या सहकार्यांना सांगितलं की माझ्याकडे युक्ती आहे, तुम्ही फक्त तिथल्या राजाला कळवा की आमच्या राजाकडे कला आहे, ती डोळे झाकले तर तुम्ही तर डोळे काढले, आवाजाच्या दिशेने आमचा राजा बाण मारू शकतो आणि अचूक. मग त्या सहकार्याने त्या राजा जो मोहम्मद घोरी होता त्याच्या सहकार्यानं सांगितलं, ते जे बाकीचे साथीदार होते, सैनिक होते, त्यांना सांगितलं की आमच्या राजाकडे एक कला आहे आणि ते तुमच्या राजानं बघितली पाहिजे. ते जाऊन जाऊन त्या मोहम्मद गोरीला बातमी समजली. त्या मोहम्मद गोरीला तर आश्चर्य वाटलं, आता आपण तर डोळे तर ते काढलेत, बरं बघूया जी काय कला आहे. मग ह्याला मग त्या राजा सांगतो त्या पृथ्वीराज चव्हाणांना घेऊन या दरबारात. मग मोठा दरबार बसलेला असतो आणि त्यांना घेऊन येण्यात येतो. धनुष्य असतो, एक हातात धनुष्य देतात, एक तीन बाण त्याच्या सोबत देतात. तीन बाण सोबत दिल्यानंतर सांगतात, आता आम्हाला दाखव तुमची कला. काय आहे, सगळा दरबार शांत. आता दरबार एवढा मोठा, एवढं मोठं साम्राज्य आहे त्याचं, भारत लुटून घेऊन गेलाय, त्याचा दरबार किती मोठा असेल, त्याच्या दरबारात कोण बोलायची सुद्धा पंचायत, सगळा दरबार शांत आहे. एका बाजूला एक सैनिक उभा राहतो आणि तो घंटी वाजवतो, मोठ्या ह्याच्यात घंटा असतो ती वाजवतो. पृथ्वीराज चव्हाण बरोबर अचूक त्या घंटीवरती बाण मारतात. आता डोळे तर काढले, दिसायचा प्रश्नच नाही. आणि हे सगळं बघतात, सगळं दरबार अगदी आश्चर्यचकित होतो. तो राजा म्हणतो, नाही नाही, त्याच्यापेक्षा दूर अंतर जरा लांब ठेवा. परत दुसऱ्या अंतर एक लांब ठेवलं जातं, परत घंटा वाजवली जाते आणि बरोबर दुसरा बाण त्या घंटेवर जाऊन बसतो. एवढं सगळं बघितल्यानंतर हा राजा अचंबित होतो. मोहम्मद गोरियाला उठून उभा राहतो, म्हणतो बहुत खूब. असं म्हटल्यावर तिसरा जो बाण येतो पृथ्वीराज चव्हाण त्याच्या कंठातून बाहेर, आणि तिथं त्या गोरीला मारण्यात येतो. म्हणजे विचार करा कसा बदला घेतलाय, तो असा घेतलाय. दुर्दैवाची गोष्ट सांगतो, परत पृथ्वीराज चव्हाण आता तिथं मारले म्हणलं, पृथ्वीराज चव्हाणांना मारूनच टाकलं, म्हणजे खांडोळ्या खांडोळ्या केल्या पृथ्वीराज चव्हाणांच्या. अजूनही एक दुर्दैवाची गोष्ट आहे, मी ज्या ज्यावेळी सांगतो अक्षरशः अंगावरती काटा येतो. आपल्या इतिहासातला हा सगळ्यात मोठा राजा आहे. त्या कंधारमध्ये गेल्यानंतर त्या मोहम्मद गोरीची समाधी मोठी बांधली आहे तिथं, आणि त्या समाधीच्या बाहेर पृथ्वीराज चव्हाणांची समाधी आहे. आणि तिथं त्या जो जो समाधीला नमस्कार करायला जातो तो नमस्कार करून येतो परत. आणि त्या पृथ्वीराज चव्हाणांच्या समाधीवरती एक चप्पलचा जोड ठेवलाय मोठा, आणि तिथे चपलेच्या जोडने त्या समाधीला मारतो पृथ्वीराज चव्हाणांच्या. का तर तू आमच्या राजाला मारलंस.
ही शोकांतिका आहे, हे दुर्दैव आहे. म्हणून सांगतो, जे जे आता इतिहासामध्ये ही जे जे जेवढी जेवढी आक्रमण झालेत ना, ज्यांच्या ज्यांच्या समाध्या बांधलेत ना, त्यांचं उदात्तीकरण या महाराष्ट्रामध्ये होतं, या भारतामध्ये होतंय, ही एक दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे काय घ्यायचं आपण, चपलेनं जोड मारायचं, नाहीतर आपण थुंकायचं, त्याच्यावर थुकलं जातं समाधीवरती. ही संस्कृती नाही आपली.